लक्ष लक्ष उजळले दीप, अवघे अवकाश दुलीप, सजली रांगोळी अंगणी, आकाशी कंदील चांदणी, अभ्यंग तेजोमय स्नान, प्रगटले लक्ष्मीचे दान, चराचरामध्ये झळाळी, आली दिवाळी आली दिवाळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. चला, दिवाळी येते, या दिवाळीमध्ये आपणा सर्वांना एन्जॉय करायचंच आहे. फटाके पण वाजवायचे आहेत, पण जपून. कागदी आकाशकंदील करायचा आहे आणि मस्त फराळाचं छान छान फराळ करायचा आहे. नवीन नवीन ड्रेस घ्यायचे आहेत, नवीन नवीन कपडे घ्यायचे आहेत, खूप सारं एन्जॉय करायचं आहे. पण त्याचबरोबर आपल्या सर्वांना दिवा दीपावली गृहपाठ देखील सोडवायचा आहे. चला तर मग या दिवाळीमध्ये एन्जॉय तर करूया, पण त्याबरोबर अभ्यास देखील करूया. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता दुसरी सोडवून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला करूया सुरुवात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित आणि इंग्रजी गृहपाठ सोडवून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीचा गृहपाठ सोडवून घेतलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलाय, Look at the following row of fruits and answer the questions given below. बघा, इथे पहिला प्रश्न असा दिलाय, Which fruit is at the center? आता सेंटर म्हणजे मधोमध, मग मधोमध कोणतं फळ आहे तर मँगो. मग M A N G O mango. Second question, which fruit is the smallest in a size? सगळ्यात आकाराने लहान फळ कोणतं आहे तर grapes, G R A P S grapes. Third question आहे, Which fruit is the second in the row? या लाईनीमध्ये दुसरं फळ कोणतं आहे? मग दुसरं आहे banana, B A N A N A banana म्हणजे केळी. Fourth question, what is the ordinal number of the apple? Apple किती नंबरला आहे? पहिल्या नंबरला आहे. मग ऑर्डिनल नंबरमध्ये कसं लिहायचं आहे? First, F I R S T first. Fifth question, which fruit is the last in the row? सगळ्यात शेवटला कोणतं फळ आहे तर पेरू आहे. मग पेरूला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? Guava, G U A V A guava. पुढचा प्रश्न बघा, Read the poem and answer the following question. मग इथे आपल्याला छान पोएम दिले, आपण क्वेश्चन रीड करूया. Which vegetables are of red colour? कोणत्या भाजीचा रंग लाल आहे? मग बघा इथे रेड टोमॅटोज, म्हणून मी इथे लिहिले tomato. Second, who like the carrots? कोणाला कॅरोट्स आवडतात? तर बघा इथे rabbit munch on the red carrot. रॅबिटला carrot आवडतात म्हणून मी इथे लिहिलं आपण rabbit.
पुढचा प्रश्न आहे, Of what colour are the chillies? मिरचीचा रंग कोणता? मग मिरचीचा रंग बघा, इथे पहिलीच लाईन आहे रेड ग्रीन चिलीज, म्हणजे लाल आणि हिरवी मिरची आहे. मग इथे लिहून घेतले आपण रेड ग्रीन. पुढचा प्रश्न, Which fruit is of yellow colour? मग येल्लो कलरचं कोणतं फळ आहे? तर बघा बनानाज येल्लो, म्हणून इथे लिहिलं banana. Fifth question, how many animals names are mentioned in the poem? या पोएममध्ये किती प्राण्यांची नावं आलेली आहेत? मग बघा रॅबिट आणि स्क्विरल अशी दोन प्राण्यांची नावं आलेत, म्हणून मग आपण इथे लिहिलं टू. पुढचा प्रश्न आहे, ओळखा पाहू. म्हणतात मला फळांचा राजा, खाल्ल्यावर वाटते मज्जाच मज्जा. मग फळांचा राजा आहे आंबा, म्हणून आपलं इथे उत्तर आहे आंबा. पुढचा प्रश्न आहे, Paint each surface with a different colour. आता इथे बघा सरफेस म्हणजे पृष्ठभाग, इथे आपल्याला पृष्ठभाग रंगवायचे आहेत. मग बघा मी इथे या पद्धतीनं पृष्ठभाग रंगवलाय, याचा पण याचा पण या पद्धतीनं तुम्ही सुद्धा काय करायचंय, रंगवायचंय. पुढचा प्रश्न बघा, Draw lines of each given type. Vertical line म्हणजे उभी रेषा, हॉरिझ हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे आडवी रेषा, डायगोनल म्हणजे तिरपी रेषा, कर्व्ड म्हणजे वक्र रेषा. पुढचा question, Write the given number in a number form. आपल्याला स्पेलिंग दिले, नंबर आपल्याला लिहायचे आहेत या पद्धतीनं. त्याच्या खालचा प्रश्न बघा, Write the given number in word. Number दिले त्याच्या स्पेल्स आपल्याला लिहायच्या आहेत. पुढे बघा, ओळखा पाहू. वाघाची ही मावशी चोरून पिते दूध कशी. मग कोण आहे वाघाची मावशी? मांजर, कारण मांजर दूध चोरून पितं. बघा इथे पुढचा प्रश्न, Enter the number in the blank boxes to total up the number in the circle. आता बघा या सगळ्यांचं आन्सर ट्वेल्व आलं पाहिजे. मग बघा नाईन प्लस किती is equal to twelve. मग नाईनच्या पुढे आपण ट्वेल्वपर्यंत काउंट करूया. बघा नाईन, नाईनच्या नंतर टेन, इलेवन, ट्वेल्व किती आले? Three, one two three. मग इथे लिहून घ्यायचं आहे आपल्याला थ्री. फायमध्ये किती ॲड केल्यावर ट्वेल्व येतात? तर फायमध्ये सेवन ॲड केल्यावर ट्वेल्व येतात. आता बघा कितीमध्ये वन ॲड केल्यावर ट्वेल्व येतात? मग आपण काय करायचं आहे, ट्वेल्वमधूनच एक घर मागे जायचं. मग इथे किती येणार आहे? Eleven. Eleven plus one is equal to twelve. आता बघा कितीमध्ये सिक्स ॲड केल्यावर ट्वेल्व येतात? तर सिक्समध्ये सिक्स ॲड केल्यावर ट्वेल्व येतात. या पद्धतीने आपण हाही बॉक्स सोडवून घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, Circle the number which has three in its tens place.
आता बघा इथे आपल्याला टेन्स प्लेसमध्ये विचारलं, आपल्याला माहिती आहे हे युनिट आहे आणि हे टेन्स आहे. मग इथे युनिटमध्ये थ्री आहे, मग इथे कोणत्या नंबरमध्ये थ्री हा नंबर टेन्सच्या घरामध्ये आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मग बघा इथे टेन्स युनिट टेन्स म्हणून मग थर्टी फोर आणि थर्टी नाईन हे दोन नंबर असे आहेत की ज्याच्यामध्ये थ्री हा नंबर टेन्स प्लेसमध्ये आहे. पुढचा question, write the number having same number in its ones and tens place. बघा युनिटमध्ये आणि टेन्समध्ये दोन्हीकडे सेम नंबर असणारे नंबर्स लिहायचे आहेत. मग बघा eleven, twenty two, thirty three, forty four या पद्धतीने नंबर लिहायचे आहेत. पुढचा क्वेश्चन आहे, write the biggest number from the given number in the boxes. आता बघा sixteen, twenty eight, thirty one, मग याच्यामध्ये बिग कोण आहे तर थर्टी वन आहे, म्हणून मग इथे बॉक्समध्ये आपण लिहिला थर्टी वन. मग याच पद्धतीनं टेन, नाईन, सिक्स याच्यामध्ये बिग आहे टेन, म्हणून मी इथे लिहिला टेन. या पद्धतीने आपल्याला पुढचे क्वेश्चनसुद्धा सोडवून घ्यायचे आहेत. पुढे आपल्याला दिलाय प्रश्न, write the smallest number from the given numbers in the box. आता याच्यामध्ये स्मॉलेस्ट म्हणजे लहान नंबर, मग बघा twenty four, thirty eight, fifteen. आता आपल्याला माहिती आहे लहान मोठेपणा करताना आपण काय बघायचं, हे दोन्हीही हे सगळे अंक दोन अंकी दोन अंकी दोन अंकी आहेत. मग लहान मोठेपणा ठरवताना आपल्याला पहिला अंक बघायचा असतो. मग बघा इथे टू आहे, इथे थ्री आहे आणि इथे वन आहे. मग टू, थ्री आणि वन याच्यामध्ये वन स्मॉल आहे म्हणून मग फिफ्टीन हा नंबर स्मॉलेस्ट आहे. त्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये बघा हे दोन अंकी आहे, एक अंकी आहे आणि हे पण दोन अंकी आहे. मग एक अंकी ही छोटी संख्या आहे म्हणून मग फाय हा काय झाला स्मॉलेस्ट नंबर म्हणजे छोटा लहान नंबर आहे म्हणून मी इथे तो लिहिला. या पद्धतीने पुढचा आपण प्रश्न आपल्याला लिहून घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, write the correct number in the box. आता इथे आपल्याला एक आकृती दिलेली आहे, बघा बघा याचा आपल्याला साईड आणि कॉर्नर्स लिहायचे आहेत. मग आपल्याला माहिती आहे ही जी खोका आहे किंवा बॉक्स आहे त्याला किती साईड्स असतात तर ट्वेल्व साईड्स असतात. बघा मोजूया, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि ही बारा. मग इथे झाले ट्वेल्व साईड. कॉर्नर किती आहेत मोजा, कोपरे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मग इथे लिहून घेतलं आपण आठ या पद्धतीनं. आता याला बघा, याला साईड आहे एकच, ही साईड आहे म्हणून मी इथे लिहून घेतलं साईड एक आहे आणि हा एकच कॉर्नर आहे म्हणून मी इथे लिहून घेतला कॉर्नर एक. पुढचा प्रश्न बघा, टणक कवच माझे कधी लाल कधी पिवळे, गुलाबी मधुर मी रसाळ दाणे आत कोवळे. मग उत्तर आहे डाळिंब, कारण डाळिंबाचं टणक कवच असतं आणि आतमध्ये रसाळ दाणे असतात म्हणून मी इथे लिहायचं आहे डाळिंब.
पुढचा प्रश्न बघा, Join the number in order and guess the picture. इथे आपल्याला सगळे नंबर जॉईन करायचे आहेत आणि इथे आपल्याला चित्राचं नाव लिहायचं. मग चित्रामध्ये हत्ती तयार होतोय, मग हत्तीला आपण एलिफंट म्हणतो. मग एलिफंटची स्पेलिंग आहे E L E P H A N T, elephant. Next question आहे, Count the string of ten beads and spare beads and write the answer. मणी मोजायचे आणि आपल्याला इथे नंबर काउंट करायचे आहेत. मग बघा, हे आहे दहा, म्हणजे हे टेनचे वन टेन आहेत, इलेवन ट्वेल्व, मग इथं ट्वेल्व. या पद्धतीने आपण इथेही लिहून घेतलेले आहेत. पुढे प्रश्न बघा, ओळखा पाहू आहे. असा सुळकण इकडे तिकडे पळतो, मी फक्त पाण्यातच राहू शकतो. मग कोण? मासा. मासा पाण्यामध्ये इकडे तिकडे पळतो. पुढचा प्रश्न बघा, Show the numbers in the formal format of ten bead string and spare spare beads. आता इथे आपल्याला सिक्स्टीन हा नंबर दिला. मग इथे कसं आपल्याला माळा काढून दाखवल्यात बघा. ह्याच्यामध्ये आता बघा, हे घर आहे ते युनिट आहे आणि हे आहे ते टेन्स आहे. मग वन टेन्स म्हणून मग इथे वन, दहा मण्यांची एकच माळ काढले कारण वन टेन्स आहे आणि सिक्स युनिट आहेत म्हणजे सिक्स सिंगल काढलेले आहेत. तसे इथे बघा फिफ्टी टू आहेत, हे युनिट आहेत आणि हे टेन्स आहेत, मग फाय टेन्स आहेत. मग फाय म्हणजे पाच माळा काढल्या, दहाच्या पाच माळा काढल्या आणि टू सिंगल म्हणून मी इथे दोन सेपरेट मणी काढले. या पद्धतीने आपल्याला पुढचं पण हे सोडवून घ्यायचं आहे. या पद्धतीनं मॅच the pair correctly. मग इथे नंबर आणि त्याचे स्पेल्स दिले आहेत, त्याची योग्य पेअर आपल्याला या पद्धतीनंच लावायचे आहेत. पुढचा प्रश्न बघा, ॲड it. आता बघा एट प्लस वन, मग एटच्या पुढे आपल्याला वन काउंट करायचं, मग एट, एटच्या नंतर नाईन, म्हणून मी इथे आन्सर आलं नाईन. सिक्सच्या पुढे टू काउंट करा, सिक्स सेवन एट, मग इथे लिहून घेतलं आपण एट. बघा जसं आपण उभी ॲडिशन करतो तशी आपल्याला आडवी पण करायची आहे. सबस्ट्रॅक्ट वजाबाकी बघा, एट मायनस फाय म्हणजे एटमधून फाय कट करायचे आहेत. मग बघा आपण काय करतो, एटमधून फाय कट केले तर काय करायचं, इथे थ्री आले, किंवा आपण डायरेक्ट असे एट काढू शकतो, one two three four five six seven eight आणि त्याच्यामधले फाय कट करा, वन बघा one two three four five, five cut केले किती राहिले वन टू थ्री. या पद्धतीनं करू शकतात किंवा वनपासून सेवनपर्यंत म्हणजे छोट्या संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत घेतलं तरीही चालते. इथे आलं आन्सर सिक्स. या पद्धतीने आपल्याला उत्तर लिहायचं आहे. ओळखा पाहू, खाते ही हिरवा चारा, गोड दूध देते बाळा. उत्तर आहे गाय. गाय आपल्याला गाय हिरवा चारा खाते आणि गोड गोड दूध देते. पुढचा प्रश्न आहे, Write the correct number in the boxes in the order sequence. आता इथे आपल्याला क्रमागत संख्या लिहायची बघा, seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen या पद्धतीनं आपल्याला हे चार्ट पूर्ण करायचं आहे. पुढचा प्रश्न, Form a different two digit number using any two numbers from eight five three two and write them in word. आता बघा या अक्ष या संख्यांपासून आपल्याला वेगवेगळे दोन अंकी संख्या लिहायचे आहेत आणि त्याच्या स्पेलिंगसुद्धा लिहायचे आहेत. या पद्धतीने आपण इथे लिहून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, Colour the triangle from the following. आता इथे आपल्याला काय सांगितलं आहे, ट्रायंगलला रंग द्यायचा आहे. मग इथे मी पेन्सिलनेच फक्त शेड दिलाय, तुम्ही इथे कलरने दिला तरीही चालेल. पुढचा प्रश्न ओळखा पाहू. एकापासून बारा इतकी असते याची धाव, भिंतीवरती हाती शोभे आठवते का नाव? मग उत्तर आहे घड्याळ, कारण घड्याळामध्ये बारा अंक असतात, भिंतीवर पण असतं आणि हातामध्ये सुद्धा आपण घालतो. बघा ॲड it, आपल्याला इथे बेरीज करायची आहे दहा अधिक सात. मग दहाच्या पुढे आपण सात बोटं काउंट केले की किती येतात, सतरा. आणि जर असं डबल अंक असेल तर काय करायचं आहे, twenty four plus thirteen is equal to बघा फोरच्या पुढे थ्री काउंट करायचे, मग फोर, फोरच्या पुढे थ्री मोजा, फोर फाय सिक्स सेवन, मग इथे लिहून घेतले सेवन, टू, टूच्या नंतर थ्री. या पद्धतीनं आपल्याला अशीच ॲडिशन करायची आहे. पुढचा प्रश्न बघूया, वजाबाकी सुद्धा करायची आहे आपल्याला. पुढे प्रश्न बघा, Write the correct number in the box. Forty nine is equal to dot dot plus nineteen. आता आपल्याला हितला अंक माहीत नाही, मग काय करायचं, या दोघांची वजाबाकी करायची. मग बघा या दोघांची वजाबाकी केली तर उत्तर येतं थर्टी. मग इथे लिहायचं thirty plus nineteen is equal to forty nine. याच पद्धतीने आपण या सगळ्यांची काय करायची आहे, उत्तरं काढायची आहेत. पुढचा प्रश्न ओळखा पाहू. चाक फिरवतो गरा गरा, मडकी करतो भरा भरा, कुंभार. बघा Write the Gregorian month of the year. आता इथे आपल्याला काय करायचे आहेत, इंग्रजी महिन्यांची नावं लिहायची आहेत आणि त्याचे दिवस लिहायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला हा चार्ट काय करायचा आहे, सर्कल पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न, Make two digit number using the given number. आता आपल्याला इथे नंबर्स दिलेत सेवन टू फाय, याच्यापासून आपल्याला नंबर्स तयार करायचे आहेत या पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे ओळखा पाहू. बारा बंगल्यांची सोसायटी, प्रत्येक बंगल्यात कुटुंबे मोठी मोठी, घड्याळ. यापुढचे जे उदाहरणं आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा एकदा आपणा सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. Thank you.